नमस्कार, आज आपण अगदी ढाबा रेस्टॉरंट स्टाईल मस्त अशी चमचमीत आणि मसालेदार दम आलूची रेसिपी बनवतो आहे. नेहमी नेहमी आलूची किंवा बटाट्याची तीच तीच रस्सेदार किंवा सुकी भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने ही भाजी नक्की तयार करून बघा. दम आलू बनवण्यासाठी इथे अगदी छोट्या आकाराचे 12 ते 13 बटाटे मी घेतलेले आहे. जर तुमच्याकडे असे लहान आकाराचे बटाटे नसतील तर तुम्ही नेहमीचा मोठा बटाटा 2 ते 3 पीसेसमध्ये कट करून तो इथे वापरू शकता आणि सेम पद्धतीने ही भाजी बनवू शकता. आता बटाट्याची साल मी इथे काढून घेतलेली आहे आणि या बटाट्याला आपल्याला टोचे पाडून घ्यायचे आहेत. टोचे पाडल्यामुळे काय होतं, आपण जे मसाले इथे वापरणार आहोत ते या बटाट्यामध्ये अगदी आतपर्यंत जातात आणि हा बटाटा भाजीमध्ये खाताना छान टेस्टी लागतो. कुठल्याही धारदार वस्तूने असे टोचे पाडून घ्यायचे. आता हा बटाटा असाच न ठेवता पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे तो काळा पडणार नाही. तर आता याच पद्धतीने सर्व बटाटे मी इथे तयार करून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला तळायचे आहेत, तर सर्वात आधी हे बटाटे आपण पुसून कोरडे करून घेणार आहोत, कारण लगेच असे पाण्यामधून काढून तेलामध्ये सोडले तर खूप जास्त तेल अंगावर उडतं. म्हणून बटाटे आधी एखाद्या रुमालावर व्यवस्थित पुसून घ्यायचे. तुम्ही हे बटाटे उकडून सुद्धा घेऊ शकता. उकडल्यानंतर त्याची साल काढून सेम पद्धतीने टोचे पाडायचे आणि तळून घ्यायचे. आता इथे तळण्यासाठी मी तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता हे बटाटे आपण तळून घेणार आहोत. तर इथे साधारण 12 ते 13 बटाटे मी वापरलेले आहेत. एकाच बॅचमध्ये हे कढईमध्ये आले म्हणून एकाच बॅचमध्ये मी तळून घेणार आहे. तुम्ही यापेक्षा जास्त बटाटे वापरले असतील किंवा बटाट्याची साईज थोडी मोठी असेल तर 2 बॅचेसमध्ये बटाटे अगदी व्यवस्थित खरपूस आणि मस्त असे तळून घ्या. बटाटा तळला गेला की नाही ते चेक करूया. तर हे बघा, वरून बटाटा असा मस्त क्रिस्पी होतो. तर सुरी अगदी आतपर्यंत यामध्ये टोचली गेली आणि बटाटा आतून जो आहे तो अगदी मस्त असा मऊ झालेला आहे. परफेक्ट इथे बटाटे तळले गेलेले आहेत आणि हे बटाटे आता तेलामधून मी काढून घेते. छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतल्यामुळे भाजीची टेस्ट जी आहे ती अधिकच वाढते. आता इथे हे जे तेल आहे हे भरपूर आहे म्हणून मी इथे तेल काढून घेतलं. हे तेल आपण नंतर भाजीसाठी वापरणार आहोत. कढईमध्ये साधारण 1 चमचा तेल आहे. यामध्ये मी भरपूर लसूण आणि साधारण अर्धा इंच आल्याचे तुकडे मी करून घेतलेले आहेत ते घातले. तर तेलावर साधारण अगदी काही 2 सेकंद व्यवस्थित असे परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये खडे मसाले वापरते आहे. तर इथे अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंग आहे, 2 वेलदोडे आणि थोडंसं जिरं घेतलं. त्यानंतर 2 कांदे आहेत मध्यम आकाराचे, ते कांदे घातलेले आहे आणि व्यवस्थित परतून घेऊया. तर हा मसाला तुम्ही जेवढा छान तयार कराल भाजीची टेस्टसुद्धा तेवढीच मस्त येते. हा मसाला तयार करत असताना घाई अजिबात करायची नाही. आता यामध्ये काजू घालते आहे, साधारण 7 ते 8 काजू आहेत. काजूमुळे ह्या भाजीला मस्त असा दाटसरपणा येतो, छान क्रीमी टेस्ट येते आणि मस्त अशी ही भाजी जुळून येते. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी घातलेले आहेत इथे. यावर थोडंसं मीठ घालते आहे, म्हणजे मिठाचं पाणी सुटेल आणि कांदा टोमॅटो लवकर शिजले जातील आणि सॉफ्ट होतील. तर तेल थोडं जास्त वापरायचं इथे, म्हणजे कांदा टोमॅटो खूप जास्त करपले गेले नाही पाहिजे. करपले गेले तर भाजीची जी टेस्ट आहे ती खराब होते, मसाला करपट होतो. आता यावर थोडं पाणी घालते आहे. पाणी घातल्यानंतर मस्त हे कांदा टोमॅटो आपल्याला शिजवून अगदी मऊ करून घ्यायचे आहेत. याच्यावर झाकण ठेवायचं आहे, मध्ये मध्ये चेक करायचं, म्हणजे कांदा टोमॅटो जळायला नको. तर हे बघा, साधारण मिनिटभर इथे कांदा टोमॅटो या थोड्या पाण्यावर मी शिजवून घेतलेले आहेत आणि मस्त असे हे कांदा टोमॅटो मऊ झालेले आहेत. तर या भाजीसाठी जो बेस आपल्याला तयार करायचा आहे तो यापासूनच तयार करायचा आहे. याचा आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे आणि हे भाजून घेतलेलं जे सर्व साहित्य आहे ते एका प्लेटवर काढते आहे. गार झाल्यानंतर आवश्यक असेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हा मसाला तुम्ही जेवढा व्यवस्थित भाजाल, जेवढा व्यवस्थित तयार कराल तेवढीच तुमची भाजी अगदी टेस्टी तयार होते. म्हणून हा मसाला तयार करत असताना घाई करायची नाही. आता तीच कढई स्वच्छ करून घेतलेली आहे मी. यामध्ये आपण जे साईडला तेल काढलं होतं ते तेल घालते आहे. साधारण 2 ते 2.5 चमचे इथे तेल घालते आहे. आणि आता हे तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही खडे मसाले वापरणार आहोत. तर सर्वात आधी इथे साधारण पाव चमचा मी जिरं घातलं. त्यानंतर एक चक्रफूल घातलेलं आहे. त्यानंतर 2 लवंग घातले, 3 ते 4 मिरे घातलेले आहे, एक तमालपत्र घातलं. त्यानंतर एक वेलदोडा आहे किंवा हिरवी विलायची आहे ती अशी फोडून घालायची. मोठी विलायची आहे ती सुद्धा अशी फोडून घालायची, म्हणजे याचा जो पूर्ण फ्लेवर आहे तो तेलामध्ये उतरतो. ढाबा रेस्टॉरंटवर भाजी तयार करत असताना असे खडे मसाले वापरले जातात, त्यामुळे भाजीला मस्त अशी चव येते. आता यामध्ये हे जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. वाटण तयार करत असताना सुद्धा आपण यामध्ये दालचिनी, लवंग आणि वेलदोडे वापरलेले आहे, त्यामुळे मस्त अशी टेस्ट येते भाजीला. आता मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा मी या मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे.
अगदी छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तयार करायचा आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूया. तर 1 चमचा मी इथे रेग्युलर तिखट घातलं, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्यामुळे भाजीला रंग खूप सुंदर येतो. 1 चमचा धणे पावडर घातली, अर्धा चमचा हळद घातली आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण थोडं मीठ मसाला तयार करत असताना किंवा भाजत असताना कांदा टोमॅटोवर सुद्धा घातलेला आहे, म्हणून मी आता इथे मीठ थोडं कमी वापरलेलं आहे. मसाल्याला तुम्ही पाहू शकता अगदी तेल मस्त सुटलेलं आहे, तेल अगदी सेपरेट झालेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये दही घालायचं आहे. तर 2 चमचे मी दही घातलं, नंतर 1 चमचा भरून ताज्या दुधावरची साय घातलेली आहे. तर साईमुळे आणि दह्यामुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते. अगदी रेस्टॉरंट ढाबा स्टाईल dum aloo तुम्ही खाल्ले असतील तर तशीच टेस्ट तुम्ही घरी अनुभवू शकता. त्यासाठी इथे दही आणि थोडीशी साय घालायची आहे, मात्र दोघंही वस्तू फ्रेश असाव्या, ताज्या असाव्या. खूप जास्त आंबट दही असेल तर भाजी आंबट होते, त्यासाठी आंबट दही वापरू नका आणि सायसुद्धा अगदी फ्रेश दुधावरचीच वापरा. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ही भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार इथे पाणी कमी अधिक तुम्ही करू शकता. शिजल्यानंतर सुद्धा ही भाजी अशी दाटसर होते. आता हिला पूर्ण भाजीला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला उकळी आलेली आहे आणि आता या स्टेजला आपण हे जे बटाटे तळून घेतलेले आहे ते घालायचे आहे. भाजी जसजशी शिजत जाते तसतसा भाजीला रंग सुंदर येतो, मस्त असं तेल सुटतं आणि त्यावर अशी छान तेलाची तरीसुद्धा येते. तुम्ही पाहू शकता रंग किती सुंदर असा आलेला आहे भाजीला आणि मस्त असा घमघमाट येतोय. आपण यामध्येच खडे मसाले वापरलेले आहेत, त्यामुळे एक्स्ट्रा मसाला इथे कुठलाही पावडर मसाला वापरण्याची गरज नाही. सर्वात शेवटी यावर थोडीशी कसुरी मेथी मी अशी हातावर चुरून घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. कसुरी मेथीचा फ्लेवरसुद्धा खूप मस्त जबरदस्त लागतो या भाजीमध्ये, एक वेळा नक्की ट्राय करा. भाजी छानपणे इथे तयार झालेली आहे. आता एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही नानसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता, जिरा राईस, प्लेन राईससोबतसुद्धा खाऊ शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत, मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.